आजपासून आपण चालू करत आहोत रेणुका कथा विस्तारित स्वरूपामध्ये. ह्यामध्ये मी रेणुका चरित्रातील कथा सांगणार आहे. कथा यथोचित असेल याची मी काळजी घेईन. तर कथा चालू होण्याआधी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील कथा तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पृथ्वीवर कृतवीर्य राजाचा मुलगा राज्य करत होता. त्याचे नाव अर्जुन असे होते. वडिलाच्या नावावरून त्याला कार्तवीर्य अर्जुन असे म्हणले जायचे. तो खूप क्रूर राजा होता. पृथ्वीवर तो खूप अन्याय करायचा. त्याच्या जातातून पृथ्वीला मुक्त करण्यासाठी विष्णूंना परशुराम रूपात सहावा अवतार घ्यायचा असतो. पण ह्यावेळेस त्यांचा हट्ट असतो की त्यांची आई म्हणून माता पार्वतीने जन्म घ्यावा, म्हणून ते पार्वतीकडे जातात आणि देवीला म्हणतात की आई, तू पृथ्वीवर जन्म घ्यावा. देवी त्यांचा आग्रह मान्य करते आणि पृथ्वीवर जन्म घेण्यास तयार होते व पुढे जाऊन हीच माता पार्वती रेणुकेच्या रूपात जन्म घेते. पृथ्वीवर रेणुक नावाचा राजा काश्मीर देशामध्ये राहत होता. भोगवती नावाची त्याची एक पट्टराणी होती. त्याला मुले बाळे काहीच नव्हते. मुले बाळे व्हावी म्हणून त्याने अनेक लग्न केले, पण तरीही त्याला मूळबाळ झाले नाही. भोगवती राणीला एक चुलत भाऊ होता, ज्याचे नाव होते चंद्रकांत. चंद्रकांताला राज्यकारभार सोपवून राजा तीर्थयात्रेसाठी निघून जातो. म्हणजे त्यातून जे काही पुण्य मिळेल त्यातून त्याला मुलं बाळं होतील किंवा काही मार्ग तरी सापडेल. भोगवती राणीला घेऊन राजा अनेक तीर्थक्षेत्र फिरतो. शेवटी काशीमध्ये गंगा स्नान करून तो पूजेसाठी बसतो. त्यावेळेस त्याची भेट अगस्त्य ऋषींशी होते. अगस्त्य ऋषींना प्रणाम करून राजा आपले सर्व दुःख त्यांच्यापुढे व्यक्त करतो. त्यावेळेस अगस्त्य ऋषी म्हणतात, राजा, तू खूप चांगला आहेस, पराक्रमी आहेस, शूर आहेस, दयाळू आहेस, तरीही तुला संतान प्राप्ती झालेली नाही. तू अनेक तीर्थक्षेत्रे फिरला आहेस, देवाची अनेक प्रार्थना तू केलेली आहेस. तू उत्तम केलेस की तू काशीमध्ये येऊन गंगा स्नान केले, देवतांचे दर्शन घेतले. तुझ्या नशिबामध्ये एक दिव्य संतांचा योग आहे, पण त्यासाठी तुला पुत्रकामिष्टी यज्ञ करावा लागेल. राजा अगस्त्य ऋषींना हात जोडतो, प्रणाम करतो आणि यज्ञ यज्ञ करण्यासाठी तिथून निघून जातो. राजा महान असा पुत्रकामिष्टी यज्ञ करण्यासाठी बसतो. सोबत आपल्या राणीला सुद्धा बसवतो. यज्ञ चालू होतो. जसजसं मंत्रांचा प्रभाव वाढत होता तसतसे यज्ञा यज्ञातील अग्नी आपले स्वरूप वाढवत जात होते. यज्ञाचा प्रकाश आणि त्याचे तेज वाढतच चालले होते.
यज्ञपूर्तीस आलाच होता तेव्हा त्यातून एक कन्येचा त्यातून एक कन्या उद्भवते. रेणुक राजा आणि भोगवती राणी त्या पुत्रीला जवळ घेतात. रेणुक राजावरून त्या कन्येचे नाव रेणुका असे ठेवले जाते. अशा प्रकारे रेणुकेचा जन्म अग्निहोमातून होतो, म्हणून तिला अग्निजा हे देखील नाव दिले जाते. होमामध्ये भोगवती राणी आणि रेणुक राजाला ही कन्या प्रकटली होती, त्यामुळे ह्या मुलीला भोगवती राणीची कन्या असे सगळे म्हणायचे. पण यावर इतर राण्या खूप जळत होत्या. आता राजकन्येला जन्म दिल्यामुळे भोगवती राणीचे महत्त्व फार वाढणार आहे याचा त्यांना हेवा वाटू लागला. म्हणून काहीही करून रेणुकेला संपवून टाकावे असे त्या विचार करू लागल्या. त्यामुळे बाकीच्या राणी मत्सराने रेणुका देवीला मारण्यासाठी एका गारुड्याकडे जातात. तिकडून ते साप घेऊन येतात. रेणुका देवी पाळण्यात असताना त्या सापाला त्या पाळण्यामध्ये सोडतात. कोणी आपल्याला पाहू नये या भीतीने ते तेथून लगेच निघून जातात. इकडे साप देवीच्या भोवती वेटोळे घालू लागतो. देवीला तो साप डसणारच, तेवढ्यातच त्याचे दोन तुकडे होतात. नंतर राणीचा चुलत भाऊ चंद्रकांत बाळाला पाहण्यासाठी येतो, पण पाहतो तर काय, बाजूला सापाचे दोन तुकडे पडले होते. त्याला खूप जास्त आश्चर्य होते आणि तो सर्वांना बोलवून आणतो. घडलेला प्रसंग ज्यावेळेस त्या बाकीच्या राणींना समजते, सापाचे दोन तुकडे झालेले आहेत हे ऐकून त्यांना फारच आश्चर्य होते. ही साधी कन्या नाही, ही कोणती तरी दिव्य शक्ती आहे याची त्यांना प्रचिती येते व यानंतर ह्या राणी पुढे कधीच भोगवतीला त्रास देत नाही. पुढे रेणुका मोठी होते. रेणुका आता मोठी झाली होती. एके दिवशी रेणुक राजा शिकारीला चालला होता. देवी त्यांना थांबवते आणि देवी बोलते, बाबा आपण शिकार का करतो? मुक्या प्राण्यांना मारणे हे तर महापातक आहे. त्यांनी आपले काहीच न बिघडवले असता आपण त्यांना का मारतोय? जीव हत्या करू नये. त्यावेळेस रेणुक राजा देवीला समाधानकारक उत्तर देतो, रेणुका, आपण कधीच मुक्या प्राण्यांचे जीव घेत नाही. मुक्या प्राण्यांना मारू देखील नये. मी केवळ अशाच प्राण्यांना मारतो जे हिंस्र असतात व आपल्या प्रजाजनांना त्रास देतात आणि प्रजेचे रक्षण करणे हे राजाचे परम कर्तव्य आहे. त्यामुळे मी त्रासदायक प्राण्यांचाच वध करतो. तो निश्चिंत राहा, मी कधीच कोणत्याही मुक्या जनावराचा जीव घेणार नाही. रेणुका देवी या गोष्टीवर आनंदित होते आणि राजासोबत वनामध्ये शिकार करण्यासाठी जाते. शिकारीला गेला असता देवीच्या कानावर निरंतर असा ओंकार ध्वनी ऐकू येतो.
आवाजाच्या दिशेने देवी जाते तेव्हा पाहते तर वारुळातून तो आवाज निघत असतो. जवळ गेल्यावर नीट पाहते तर एक ऋषीमुनी तप करत तेथे बसले होते, ज्यांच्या आजूबाजूने पूर्णपणे मुंग्यांचे वारुळ तयार झालेले आहे आणि ते पूर्णपणे ध्यानमग्न होऊन ओंकाराचा जाप करत होते. ते ऋषी होते जमदग्नी ऋषी. जमदग्नी ऋषी हे दक्षिणेतील सौंदत्ती देशामध्ये राहत होते. तेथील डोंगरावर त्यांचे आश्रम होते. तपश्चर्येसाठी ते काश्मीर देशामध्ये आले होते. जमदग्नी ऋषींना हे दिव्य तप करताना पाहून रेणुकेच्या मनात इच्छा झाली की मी विवाह करीन तर केवळ यांच्याशीच. ही इच्छा रेणुका देवी आपल्या पित्यासमोर व्यक्त करते व व अशा प्रकारे रेणुकेचा विवाह जमदग्नी ऋषींशी ठरवला जातो. देवीचे लग्न हे सौंदत्ती डोंगरावर पार पडते. लग्नामध्ये देवादिक सर्व लोक आलेले होते. साक्षात आदिशक्ती पार्वतीचा विवाह होता. त्यामुळे सर्वच देव असतील, असुर असतील, ते आपले वेगवेगळे रूप बदलून त्या लग्नाचा सहभाग घेण्यासाठी आलेले होते. लग्नामध्ये देवराज इंद्र सुद्धा आलेला होता. हे लग्न खूप दिव्य होते. लग्नामध्ये आहेर म्हणून इंद्राने कामधेनू गाय ही ऋषींना प्रदान केली होती. लग्न पार पडले. खूप वर्षे लोटली. रेणुका देवीला चार मुले झाली होती. त्यांची नावे वसू, विश्वावसू, बृहद्भानू आणि बृहत्कण्व. नंतर देवीला विष्णू अवतार परशुराम हे मूल म्हणून प्राप्त होतात. परशुरामांचा जन्म होताच कार्तवीर्य अर्जुनाच्या घरामध्ये भूकंप आला होता. सर्व वस्तू इतरत्र पडू लागल्या होत्या. स्त्रियांची मंगळसूत्रे डळमळू लागली होते. कोणता प्रलय आला आहे हे कोणाला समजत नव्हते. कार्तवीर्य अर्जुनाला आश्चर्य झाले व आपल्या मंत्र्यांना त्याने सांगितले की काय झाले आहे एकदा पाहून यावे. पुढे परशुराम समवेत सर्व भाऊ मोठे होऊ लागतात. आपल्या वडिलांकडून ते ज्ञान मिळवत असतात. रेणुका देवी नेहमीप्रमाणे नदीवर जायची आणि यज्ञासाठी पाणी घेऊन यायची. रोज ती तिथे धावत असणाऱ्या सर्पाला पकडायची व त्याची चुंबळ बनवून डोक्यावर घ्यायची. नदी किनारी असलेल्या वाळूपासून घडा बनवायची व त्यात पाणी भरून ती घेऊन यायची. एके दिवशी पाण्याला जात असताना तेथे तिला राजांच्या स्त्रिया दिसल्या. गळ्यामध्ये खूप सारे दागिने घातले होते, सुंदर अशी साडी घातली होती, पण आपल्याकडे केवळ हे वल्कल आणि मंगळसूत्र. किती दुर्दैव आहे, राजाची पुत्री असून सुद्धा हे असे जीवन जगावे लागत आहे. ह्या विचाराने देवीचे मन थोडे हळहळले.
हा विचार करताना थोडा वेळ वाया गेला. नंतर आठवताच देवी तुरंत नदीकिनारी गेली आणि पाणी भरू लागली. पाणी घेऊन परत आल्यावर ती आपल्या मुलाला म्हणू लागली की मला आज उशीर झाला आहे, तुझे पिता रागवणार तर नाहीत? त्यावर ऋषिकुमार म्हणतात, आई चिंता करू नये, आपल्याकडून अशी कोणतीच मोठी चूक झालेली नाही. यावर देवी यज्ञासाठी लागणारे पाणी ठेवते व जमदग्नी ऋषी देवीला विचारतात की येण्यास उशीर का झाला. त्यावेळेस देवी घडलेला सर्व प्रसंग ऋषींना सांगते व आपल्यालाही दागिने घालण्याची इच्छा होत आहे असे ती ऋषींना सांगते. यावर ऋषी म्हणतात, रेणुका, यात तुझी काहीही चूक नाही. तू आहे राजाची कन्या आणि मी असा एक ऋषी. आश्रमामध्ये राहताना आपल्याला सर्व सुख वैभवे त्यागावी लागतात, पण चिंता करू नकोस, तुझी इच्छा मी नक्की पूर्ण करेन. जवळच धर्मवर्धन नावाचे राज्य आहे, तेथे तू जावे. जाताना मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाच्या मस्तकी असलेल्या अक्षदाचा एक दाणा तू घ्यावा. त्या तांदळाच्या एक दाण्या जेवढे काही सोने तुला मिळेल तेवढे तू घेऊन यावे. ऋषींची आज्ञा देवी मान्य करते व मल्लिकार्जुन तीर्थक्षेत्री जाऊन तेथील तांदळाचा एक दाणा उचलते व ती धर्मवर्धन राज्याच्या राज्यामध्ये जाते. रेणुका देवीला पाहून धर्मवर्धन राजा खूप प्रसन्न होतो, कारण खूप दिवसांनी देवीचे दर्शन झालेले असते. शिवाय जमदग्नी ऋषींची पत्नी म्हणून देवीला खूप सन्मान प्राप्त होतो. धर्मवर्धन राजा विचारतो, आपणास काय हवे आहे सांगावे, मी लगेच आपली इच्छा पूर्ण करेन. देवी त्यावेळेस तो तांदळाचा एक दाणा राजाला दाखवते आणि म्हणते, माझ्या पतीची आज्ञा आहे की ह्या तांदळाच्या बदल्यात जेवढा काही सोनं मिळेल तेवढं घेऊन यावे. धर्मवर्धन राजाला देवीचा यथोचित सत्कार करायचा असतो व ही छोटीशी इच्छा आपण पूर्ण नक्कीच पूर्ण करू शकतो असे राजाला वाटते. त्यामुळे तो आपल्या सेवकांना सांगून लगेच एक छोटासा तराजू आणायला लावतो. नंतर धर्मवर्धन राजा तो एका तांदळाचा तुकडा देवीला तराजूच्या एका बाजूस टाकायला सांगतो व दुसऱ्या बाजूने आपल्या हातातील एक अंगठी काढून टाकतो. पण तरीही तराजूला काहीच फरक पडत नाही, पण तांदळाचा पारडा उलटा खाली जातो. हे खूप आश्चर्यजनक गोष्ट असते, कारण त्या तांदळाचे वजन किती त्या तांदळाचे वजन कितीच असेल असे राजाला वाटले होते. तो आपल्या हातातील सर्व अंगठ्या काढून त्या पारड्यामध्ये टाकतो, पण तरीही ते तांदळाचे पारडे खालीच असते. नंतर राजा आपल्या सेवकांना सांगून आपल्या राजकोषातील सर्व धन आणायला सांगतो. ते छोटे पारड्यामध्ये अंगठ्या टाकलेले असतात व काही दागिने टाकलेले असतात. धनाचे दागिने पूर्णपणे भरते, पण तरी तो एका तांदळाचा पारडा काही वर येत नाही. त्यामुळे राजा आपल्या अंगणातील असलेल्या बेलाच्या झाडाला एक मोठा तराजू बांधायला सांगतो.
त्या मोठ्या तराजूमध्ये पुन्हा तो एक तांदळाचा दाणा ठेवला जातो व दुसऱ्या पारड्यामध्ये राजकोषातील सर्व सोने टाकण्यासाठी राजा आदेश करतो. राजकोषातील सोने आणले जाते व पारड्यामध्ये जसजसे टाकले जाते तरीही तो तांदळाचा दाणा काही वर येत नाही. शेवटी राजा आपल्या मंत्र्यांचे सर्व सोने आणायला सांगतो, पण तरीही ते पारडे काही वर जात नाही. यावेळेस तो खूप चिंतित होतो व आपल्या गुरुकडे जातो. त्यावेळेस गुरु उपाय सांगतात की तू तुझे सर्व सोने तर टाकले आहे, पण राणीच्या गळ्यातील मंगळसूत्रामध्ये तुझ्या नावाचा एक मणी सोडून बाकी सर्व मणी त्यामध्ये टाक, म्हणजे ते पारडे शांत होईल. राजा ही गोष्ट मान्य करतो व आपल्या राज्यी परत येतो. राणीला ते तसेच करायला सांगतो व आश्चर्य होते. जसेच मंगळसूत्राचे इतर मणी टाकले जातात तसेच ते पारडे खाली जाते. नंतर रेणुका देवी हे सर्व सोने घेऊन आपल्या घरी परत येते. जमदग्नी ऋषींना ते सोने दाखवते. ऋषी म्हणतात, तुझी इच्छा पूर्ण झाली ना, आता तुला वर्षातील प्रत्येक दिवशी एक दागिना घालायला मिळेल. यावर तो मंत्री म्हणतो, केवळ एवढेच सोने नाही तर गाडीमध्ये आणखी सोने आहे. तसेच शेवटी माझ्या आमच्या राणीला आपल्या गळ्यातील मंगळसूत्राचे मणी सुद्धा टाकावे लागले व ते टाकताच हे पारडे खाली झुकले. ही गोष्ट ऐकल्यावर जमदग्नी ऋषी म्हणतात, मला पण एकदा हे मोजून पाहावायचे आहे व ते आपल्या जवळ एक छोटा तराजू घेतात व त्याच्या एका बाजूला तो अक्षदाचा एक कण टाकतात व दुसऱ्या बाजूला ते मणी मागतात. मग मंत्री राणीचे ते मणी राजा राणीचे ते मणी ऋषींना देतो व ऋषी ते मणी तराजूच्या दुसऱ्या पारड्यामध्ये टाकतात. पण एक मणी टाकताच ते तराजूचे पारडे खाली झुकते. त्यावर ऋषी म्हणतात, हा एकच मणी पुरेसा होता ह्या तांदळाच्या वजनासाठी, त्यामुळे हे इतर सोने आमच्या काहीच कामाचे नाही, हे तुम्ही परत घेऊन जावे. तसेच देवीला विचारतात की तुला हे जादाचे सोने हवे आहे का, कारण आपल्याला जे पाहिजे होते ते आपल्याला मिळाले आहे. देवीही बोलते की आपल्याला हे सोने नको व ते सर्व सोने घेऊन जाण्यास मंत्र्याला सांगते. नंतर जमदग्नी ऋषी रेणुकेला सांगतात की ह्या पूर्ण संपत्तीमध्ये सर्वात महत्वाचे हा मंगळसूत्र आहे आणि ते तुझ्या गळ्यामध्ये आहे, त्यामुळे ह्या सोन्याची ह्या दागिन्यांची किंमत तू त्या मंगळसूत्राशी कधीच करू नये, हे नेहमी पवित्र राहणार आहे. या वाक्यामुळे देवीला मंगळसूत्राचे महत्त्व समजते. काही दिवस लोटतात व देवी नित्यक्रमासारखे नदी किनारी जाऊन पाणी घेऊन येत असते. पण नदी किनारी एकदा गेल्यावर चित्ररथ नावाचा एक गंधर्व तिथे जलक्रीडा करत असतो. ते पाहून देवीचे मन विचलित होते.
व आपल्या पतीने आपल्यासोबत काही वेळ घालवावा, जलक्रीडा करावी अशी मनात तिच्या इच्छा होते. व थोडासा विचार करताच देवीला आठवते की आपण ऋषीपत्नी आहोत, आपण असे विचार करायला नको, आपल्या मनातून असे पाप घडले आहे. हे असे विचार केल्याने देवीचे मन विचलित होते व साप पकडायला जाते, पण तो सर्प हाती येत नाही. पकडला तरी तो हातातून निसटून जातो. मातीची घागर बनवायला जाते, पण मातीची घागर काही बनत नाही. शेवटी दुःखी होऊन देवी पुन्हा आश्रमात येते. या पुढील कथा आपण भाग दोन मध्ये पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपले मनोगत व्यक्त करावे. कथा कशी वाटली नक्की सांगा. पुढील भाग लवकरच मी अपलोड करणार आहे. धन्यवाद. ओम शक्ती.